तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपलं शेखर माळी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आता सध्या आहे आपल्या पेट्रोल पंप इथं वणीमध्ये, हे तुम्ही बघू शकता. आणि आता सध्या चालू आहे नऊ ऑगस्टाचं सगळं. आज नऊ ऑगस्ट आहे, त्याच्यामुळं सगळी तयारी वगैरे एकदम जोरात आहे वणीमध्ये पण आता. तर मित्रांनो ट्रॉफिक भरपूर आहे इकडं सध्या. आता नऊ नऊ ऑगस्ट म्हणजे गर्दी राहणार आहे. आणि आपण थेट जाणार आपण बोरगावला. आता आपण आहे वणीमध्ये, वणीमधून आपण जाणार आहे बोरगावला. तर आपलं ब्लॉग कंटिन्यू बघा. मजा पण येईल, धमाकेदार मस्त बाकी. सब नारा लगेगा भाई. तर मित्रांनो हे वणी वणी गटांचा दरारा बघू शकता तुम्ही, एकदम जोरात जबरदस्त चालू आहे कार्यक्रम इथला. आंखों में दिल मा तूफान, आदिवासी पोऱ्या मने कोदी कुमार. तर मित्रांनो पोलीस सगळं एकदम ओके मध्ये आहे. आणि आता पूजा चालू आहे सध्या.
हे तुम्हाला माहिती आहे.
सापुतारा रोड फुल जाम आहे. इकडे मध्ये पूजा वगैरे चालू आहे.
याचा आपल्याला वापर करायचा आहे. वापर कसा करायचा आहे? पोलीस भरती आहे, सैनिक भरती आहे, आहे की नाही? त्याच्यामध्ये इतर मुलांपेक्षा तुमच्यामध्ये तो गुण जास्त आहे, तो तुम्हाला विकसित करायचा आहे.
गाड्या वगैरे भरपूर. थोडं जवळून दाखवतो तुम्हाला, दोन मिनिटं गाड्या आहेत.
द्या, तुम्ही अधिकारी व्हा, त्यानंतर तुम्ही कुठल्याही ठिकाणी चांगल्या ठिकाणी जाऊ शकता. मला फक्त एकच म्हणणं आहे की आपल्याकडे जो गुण आहे त्याला वर्जित करा आणि तुम्ही त्या गुणाचा वापर करून शासकीय सेवेत सामील व्हा.
तर तर मित्रांनो आहे वणीचा बिरसा मुंडा चौक. तिथं पूजा वगैरे चाललेली आहे एकदम जोरात आहे.
मी सांगितलेलं कोण कोण अप्लाय करणार आहे? तरुण वर्ग, मी सांगितलेलं कोण कोण अप्लाय करणार आहे की आपल्याला फक्त
पूजा वगैरे एकदम चाललेली आहे आता इथं. मित्रांनो तर आपण आता मस्त वणीवरून आलोय आणि आता वणीचा म्हणजे तिकडे कार्यक्रम आटपलाय आपला. आणि आता आपण चालू आहे म्हणजे आपल्या दाजीन त्यांच्याकडे जायचं आपल्याला अजून तिकडून जांभलेतून मग आपण बोरगाव मग निघू पुढं. चला तर मग आपल्या ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. जय आदिवासी.
तर मित्रांनो आता दाजी नावाची आम्ही तर झालो होतो सगळे जमा. त्यात म्हणलं आपला भाऊ आहे मस्त पैकी पोच देतो मस्त पैकी. आपण आलो होतो मस्त बोरगाव साईड, असं भारी वातावरण नातखोळा. आपला ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, कारण की एकदम धमाकेदार होणार आहे. आणि त्याच्यासाठी आपले चॅनल नवीन सबस्क्राईब पण करा.
तर पब्लिक आपण फायनल आलोय बोरगाव. तर गर्दी पण तुम्ही पाहू शकता. ट्रॉफिक बेकार आहे ट्रॉफिक. इकडे उतरायचं दाजी. हा चला मग कुठं लावू ते गाडी? लावा इकडे कुठं तरी. हा लावा.
हे जोरात आहे गाडीला. तर मित्रांनो, मिरवणूक चालू होईल, आपणच सध्या लेट झालोय आता.
परत परत सूचना द्यायला नका टाकू. या रस्त्यावर जे पब्लिक उभे आहे त्यांनी साईडला होऊन जायचं आहे, रस्त्याला प्रॉब्लेम प्रॉब्लेम आहे.
बोरवा कडचा दरारा. तर मित्रांनो, स्वामी बँड आहे, तुफान आहे, गर्दी पण भरपूर आहे, वाजतो एकदम क्वालिटी.